नमस्कार, मी Pratiksha Kamble, news star five मराठीमध्ये आपले स्वागत आहे. पाचचे ठळक बातमीपत्र.
पंधरा टक्के सेस फंडातून किल्ले मच्छिंद्रगड ग्रामपंचायतीच्या वतीने नव्वद हजार रुपये किमतीचे कॅटरिंग साहित्याचे वाटप. इसवी सन दोन हजार तेवीस चोवीस सालामधील ग्रामपंचायतीच्या वार्षिक उत्पन्नाच्या रकमेतून पंधरा टक्के रक्कम दलित वस्ती सुधार योजनेसाठी खर्च नव्वद हजार रुपये किमतीचे कॅटरिंगचे साहित्य मान्यवरांच्या उपस्थितीत बौद्ध बांधवांना देण्यात आले. यावेळी किल्ले मच्छिंद्रगड गावच्या प्रथम नागरिक माननीय सौ वैशाली शशिकांत साळुंखे तथा ग्रामविकास अधिकारी माननीय यादव व्ही एन आणि गावचे डेप्युटी सरपंच माननीय बाळासाहेब जाधव, माननीय शशिकांत साळुंखे, माननीय मारुती कांबळे, माननीय राकेश कांबळे, माननीय आकाश कांबळे, माननीय सनी कांबळे, माननीय अमित कांबळे तसेच आदी मान्यवरांच्या उपस्थितीत जेवणाची मोठी भांडी असा नव्वद हजार रुपये किमतीचे कॅटरिंगचे साहित्याचे वाटप करण्यात आले. मुख्य संपादक माननीय Eknath Kamble sir.
News star five Marathi मीडियामध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण आहोत किल्ले मच्छिंद्रगड ग्रामपंचायतीच्या कार्यालयासमोर. तेवीस चोवीस या सालांतर्गत दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत पंधरा टक्के सेस फंडातून आज दलित वस्तीतील काही बौद्ध बांधवांना ग्रामपंचायत सरपंच सन्माननीय साळुंके मॅडम तसेच ग्रामसेवक यादव साहेब तसेच गावातील इतर मान्यवर यांच्या उपस्थितीत आज हा भांडी वितरण सोहळा होत आहे. तर आपण गावचे डेप्युटी सरपंच सन्माननीय बाळासाहेब जाधव साहेब यांच्याशी मत व्यक्त जाणून घेणार आहोत की या योजनेचा लाभ कशा पद्धतीनं बौद्ध समाजाला देण्यात आला.
माझे नाव बाळासाहेब जाधव, ग्रामपंचायत उपसरपंच. आपण दरवर्षी पंधराव्या वित्त निधी निधीतून बौद्ध समाजासाठी काय ना काय देत असतो. त्यातील तो निधी त्यासनी भांडी, त्याच्या समाजासाठी भांडी पाहिजे होती, तो निधी आपण भांड्यासाठी दिला आहे. त्यांच्या गरजा होत्या की आमच्या समाजासाठी काय ना काय द्यावं, त्यासनी भांड्याची गरज होती म्हणून आपण पातेलं आणि गॅस शेगडी ही आपण पंधराव्या वित्त आयोगातून त्यासनी दिलेलं आहे. आणि सर्व ग्रामपंचायत सदस्य, सरपंच व मा तिथे असलेल्या महिला या ठिकाणी उपस्थित झालेल्या आहेत. तर मी त्यांचं सहर्ष स्वागत करतो आणि मग थांबतो.